इतर पुन्हा नव्यानं त्या जुन्या त्याच नव्यानं मागण्याचा प्रश्न मराठ्यांना सगळ्यात कोण प्रमाण करत जयशी हा कायदा किंवा हा अध्यादेश काढून या राज्यातल्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेच लगेच तातडीनं काढायची आता एक वर्ष उदय यापेक्षा आमच्या ग्रामात संयम नाही सगळे सोयरे म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंडी नोंद निघाली त्या नोंदीच्या आहारावर केल्याना फार परंपरेनुसार लग्नाच्या त्या येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंडी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एक असे म्हणून आणि ज्याची कुंडी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सुविधांला पुणवी प्रमाणपत्र लोन नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचे की ज्याची पूर्वी नोंद निघाली त्याची पुर्जा उपजार म्हणून आणि व्यावसायिक म्हणून त्यांना पुणवी प्रमाणपत्र सर्च कर द्यायचे म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे त्या महायुद्धीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं so, विशेष अधिवेशन आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी यांना सर्वांनी दहा टक्के आरक्षण करण्यासाठी निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी नाही हे त्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या ज्या योजना योजना आहेत त्या कायम सुरू राहतील आणि दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतले काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या चिंबवना इतर समाजाचं कुणाचही आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे मराठा समाजाला मरा आरक्षण देताना मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठले बघावं लागेल